कशा असाव्यात ह्या अनुषंगाने आपण आजचा हा मेळावा घेत आहोत. ह्या मेळाव्याच्या मार्गदर्शनासाठी आपल्या वेळेत वेळ काढून तुम्ही सर्वजण शेतकरी तुमच्या सर्व कामांच्या व्यस्ततेतून आलेला आहात, त्याबद्दल तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत Known-You Seeds आणि कोमिन्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आजच्या ह्या मेळाव्यातून आपल्याला काय साधायचं आहे, तर ह्या मेळाव्यातून आपल्याला साधायचं आहे तो कल्टिवेशन करताना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणींच्या बरोबरीने जमिनीचं आरोग्य आणि त्या आरोग्यातून मिळणारा आर्थिक लाभ आणि उत्पादनाचा लाभ ह्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. आणि ह्यासाठीच आजचा हा मेळावा आहे. आणि ह्या मेळाव्यातून आपल्याला मार्गदर्शन जे मिळणार आहे ती सदर मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. त्यातील ओळख म्हणून फक्त माहिती असावी म्हणून थोडीशी माहिती देतो. ह्या कार्यक्रमासाठी आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे सर्वात महत्त्वाचे Known-You Seeds India Private लिमिटेडचे झोनल मॅनेजर श्री किशनजी नेहरा यांचंही आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर जी, आप सिर्फ उभा रहे, खड़े रहिए, सबको समझ में आएगा कौन है बोल के. दूसरा जो है वो कोमिन्स इंडिया प्राइवेट लिमिटेड, इस कंपनी के मैनेजिंग डायरेक्टर सचिन जी शिंदे साहब. तीसरा मैं खुद कौस्तुभ रणशूर, महाराष्ट्र ब्रांच मॅनेजर पुणे. त्याच्यानंतर श्री नाईक नवरे साहेब, असिस्टंट ब्रांच मॅनेजर, आणि आजच्या कार्यक्रमाला कल्टिवेशन आणि पपया व्यवस्थापन या क्षेत्राशी मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला तानाजी साहेब. त्याच्यानंतर आजच्या कार्यक्रमाला खास आवर्जून उपस्थित राहिलेले आणि पपयावरती वारंवार प्रेम करून पपयाचं मोठं कंजम्पशन वाढवणारे आपले दिल्लीचे व्यापारी हाजीभाई अली यांचंही इथं आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. त्याच्यानंतर लोकलचेच तुमच्यासारखेच सोलापूरचेही इथे एक लोकलचे व्यापारी आलेले आहेत, त्यांचं नाव आहे आनंद फुलसागर, ते पण इथं आलेले आहेत, पपई कलिंगडाचा ते व्यवसाय करतात. या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडला असे जे आमचे सगळे आदरणीय शेतकरी, प्रगतिशील शेतकरी जे आहेत की ज्यांच्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेतो आणि ज्यांच्या प्लॉटवर तुम्ही व्हिजिट करून आला, असे आमचे लक्ष्मणजी पाटील आहेत, कपिल पाटील आहेत, श्रीपाद पाटील आहेत, यांच्यासह सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि याच्यानंतर पहिलं सत्र आजच्या कार्यक्रमाचं आपण चालू करतो आहोत. त्या विषयाचं नाव आहे आपल्या, अं, पपई पीक व्यवस्थापन पद्धत आणि महत्त्व. ह्याचा जो महत्त्वाचा गाभा आहे ह्याच्यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ते आपले तानाजी नाईक नवरे साहेब. त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी.